ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाडमध्ये खासदार माने यांच्या विजयाचा जल्लोष. कनवाड तालुका शिरोळ येथे खासदार धैर्यशील माने यांच्या विजय झाल्यानंतर येथील खासदार समर्थकांनी गुलाल व फटाके उडवून विजयाचा जल्लोष साजरा केला.
मंगळवारी सायंकाळी लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर खासदार धैर्यशील माने हे विजयी झाल्याचे समजताच खासदार माने गटाचे समर्थक व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर गटाचे समर्थक एकत्र येत फटाके व गुलाल उडवून जल्लोष साजरा केला. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून विजय रॅली काढण्यात आली. या प्रसंगी मुसा अली इनामदार, दादासो खटावणे, चिमासो पाटील, दिलीप मानगावे, सुरेश नाईक, काकासो जाधव, डॉक्टर शेखर गौराज, दीपक पाटील, वाजिद इनामदार, भीमराव हिंगमिरे, राहुल गौराज, राजू कोळी, बाबासो कोळी, जगन्नाथ पाटील, सुनील बिरनाळे, विशाल कुपाडे, सिकंदर बुरान, काकासो सुतार, आप्पासो गौराज आदी कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.